खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगली मिरजेत विविध ठिकाणी घेतल्या बैठका. उच्च व तंत्रशिक्षण वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी भाजप उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी सांगली मतदारसंघात विविध ठिकाणी बैठका घेतल्या. चारसो पार हा नारा यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते व नेत्यांनी प्रचार करावा. संजय काका पाटील यांच्या मताधिक्यासाठी यंत्रणा राबविण्यात यावी. प्रत्येकाने घरोघरी जावे, याबाबत चंद्रकांत पाटील यांनी मार्गदर्शन केले. चंद्रकांत पाटील यांच्याबरोबर पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार नितीन शिंदे, ज्येष्ठ नेत्या नीताताई केळकर, भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्यासह प्रमुख पदाधिकारी या दौऱ्यात सहभागी झाले होते. प्रभाग क्रमांक आठ कुपवाड इथे आगमन व कार्यकर्ता व नागरिक यांच्या समवेत बैठकीत उपस्थित राहिले. माजी नगरसेवक कल्पना कोळेकर, राजेंद्र कुंभार यांच्यासह नागरिक उपस्थित होते. किल्ला भाग मिरज येथे माजी महापौर संगीता खोत यांच्या निवासस्थानी बैठक घेतली. सुशांत खाडे, अवधूत शिंदे यांच्यासह ओबीसी राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य उपस्थित होते. नदीवेस मिरज येथे विक्रम पाटील यांच्या निवासस्थानी भेट घेतली. पद्मावती पार्क मिरज येथे माजी नगरसेवक पांडुरंग कोरे आयोजित मिसळ पे चर्चा कार्यक्रमास उपस्थित. येथे नागरिक व कार्यकर्त्यांशी संवाद चंद्रकांत पाटील यांनी चर्चा केली. माजी नगरसेवक गणेश माळी यांच्या निवासस्थानी नंदनवन कॉलनी, पंढरपूर रोड, मिरज इथे बैठक घेतली. चंद्रकांत पाटील यांनी सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधत उत्साह वाढवला. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.